नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मजेत असायला हवं. मी प्रिया आपल्या सारख्या त्यांचं स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि इकडे रेवा मॅडम उठलेले आहेत आणि तिची आणि आईची थोडीशी मस्ती चालू होती. मग आई गेल्या मंदिरात. त्यानंतर इशूला पण आता आज सुट्टी होती शिवजयंती निमित्ताने आणि शिवजयंतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. तर इशू मॅडम उठली, रेवासोबत तिने थोडीशी मस्ती वगैरे केली आणि इकडे बघा रेवाचं पण थोडंसं वेगळंच चालू होतं. इशू माझ्याजवळ येत होती ना तर तिला अजिबात आवडत नव्हतं आणि इशू मला म्हटली की मम्मी तू माझी मला किस कर वगैरे. तर मी तिला जेव्हा इशूला किस करत होते ना तेव्हा रेवाला अजिबात सहन होत नव्हतं. ती इशूच्या आहेत ना केस ओढत होती, बघा तुम्ही. आणि मी तिला किस केली की लगेच तिची केस ओढायची, बघा कशी ओढते ती. म्हणजे इशूला ती रडत होती आणि एकदम छान अशी मस्ती वगैरे टाईम स्पेंड केला दोघांसोबत. कारण इशू पण आता आज म्हणजे सुट्टी होती म्हणून व्यवस्थित दोघं बहिणीने पण एकमेकांसोबत टाईम स्पेंड वगैरे केला. त्यानंतर मस्ती वगैरे करून झाली, सगळं आवरायला आवरत चालू होतं. आणि आज बनवायची होती ती म्हणजे कढी बनवायची होती. म्हणजे आज पाटवडीची भाजी पोळ्या पण बनवल्या होत्या आणि थोडीशी कढी पण बनवायची होती, कारण खूप दिवस झाले अजून म्हणजे झालीच नव्हती. तर म्हटलं आज थोडीशी कढी पण बनवून घेते. आणि भाजी पाटवडीची भाजी पोळ्या ते तर रेडी झालेच होते. आणि आई गेले होत्या पापड लाटायला, अजून एक माझ्या सासूबाईंचे होते पापड तिकडे लाटायला गेले होते. त्यानंतर मी डायरेक्ट आता संध्याकाळी म्हणजे कढी वगैरे झाली डायरेक्ट संध्याकाळी ब्लॉग शूट करते. तर आता होते संध्याकाळचे 7 आणि इकडे जेव्हा येशू रेवाला पाणी देत होते तेव्हा त्यांची मस्त मस्ती वगैरे चालू होती. जयू, येशू, रेवा तिघांची मस्ती चालू होती. तर म्हटलं आता शूट करून घेते थोडंसं, कारण दिवसभर काही काही चालूच होतं ना, म्हणून अजिबात शूट झालंच. आणि आज मस्त स्पेशल स्वयंपाक बनवायचा होता, ते म्हणजे पावभाजी. आणि सगळ्यांना पावभाजी खूपच आवडते आणि सगळ्यात जास्त म्हणजे इशू आणि इशूच्या पप्पांची जास्त फेवरेट आहे पावभाजी. तर इकडे माझ्या पावभाजीसाठी जे लागणार होतं ते सगळं रेडी झालेलं होतं. तर कांदे वगैरे कट करून झाले होते, टोमॅटो, अद्रक लसूण पेस्ट रेडी होती. परत इकडे कांदे वगैरे टाकून दिले आणि एका साईडला माझी पावभाजी पण करायचं चालू होतं आणि एका साईडला जयू, इशू, रेवा ते तिघंजण मस्ती करत होते ना, तिकडे पण बघायचं चालू होतं. तर म्हटलं थोडी थोडी क्लिप घेऊन घेते, कारण आज दिवसभर शूट केलेला नव्हता ब्लॉग म्हणून. तर आता कांदे म्हणजे व्यवस्थित थोडेसे फ्राय झाले, मग त्याच्यात टोमॅटो टाकले. आणि तुम्ही कसे बनवता पावभाजी हे कमेंट करून नक्की सांगा. तर मी माझ्या पद्धतीने बनवते, म्हणजे मी पूर्ण रेसिपी शेअर करेल एखाद्या वेळेस. आणि आता आहे तर पावभाजी पूर्ण रेडी झालेली आहे, मसाला वगैरे सगळं टाकून, आणि फक्त उकळी काढायची बाकी आहे अजून.
आणि माझा स्वयंपाक करायला चालू होता ना, तर इशू, रेवा, जयू ते पण माझ्याजवळ बसले होते. मस्त असे गप्पा चालू होत्या. गप्पामध्ये थोडीशी रेवा आणि इशूची मस्ती पण, थोडीशी भांडण पण चालू होती. त्यानंतर इकडे पाव वगैरे घेऊन आले होते. हे आत्ता जस्ट फक्त फ्राय करायचे बाकी होते. आणि रेवा मॅडमला अजून चालता येत नाही, पण चालायला खूप आवडतं. तर इकडे इशू तिला हात पकडून चालवते ना, बघा तिला किती छान वाटते. आणि परत म्हणजे तिला तर चालायला तर आवडतंच आहे, पण परत मी ब्लॉग शूट करते ना हे तिला समजलं आहे, म्हणून ती ब्लॉग बघून जास्त अजून खुश होते. मग ती आली इकडे हॉलमध्ये आणि इकडे हॉलमध्ये पण ती शांत बसली होती. कृष्ण आलेला होता. कृष्ण आणि इशूचा मोबाईल बघायचा चालू होता दोघांचा. आणि दोघं भाऊ बहिणी मोबाईल बघत होते, कारण दिवसभर फिर फिर बाहेरच फिरत होते, कारण दोघांना सुट्टी होती आज, दोघंजण बाहेरच खेळत होते. मग आत्ता मोबाईल वगैरे बघत होते आणि जयू पण होती त्यांच्याजवळ, TV बघत बसली होती. तर इकडे पावभाजी पूर्ण रेडी झालेली आहे आणि तरी पण खूप छान आलेली आहे पावभाजी, म्हणजे छान अशी स्मेल पण येते खूप मस्त. आता गॅस बंद केला आणि त्यानंतर मी फ्राय करायला घेतले ते म्हणजे पाव. तर मस्त म्हटलं गरम गरम फ्राय करते. आणि एका साईडला जयू ताट वगैरे करत होती, एका साईडला माझे पाव फ्राय करायचे चालू होते. आणि पावभाजी खूप छान झाली होती, इशूला सगळ्यांना आवडली. तर असा होता हा माझा आजचा छोटासा ब्लॉग. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.